हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of USSD. USSDमध्ये you म्हणजे अनस्ट्रक्चर्ड, पहिला एस म्हणजे सप्लिमेंटरी, दुसरा एस म्हणजे सर्व्हिस आणि डी म्हणजे डेटा होत आहे. असे USSDचा full form unstructured supplementary service data होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.